चौथी हंडी दोडकुल्यामधली फोडलेली आहे, बघू शकताय जयने. तर आता येण्याचा प्रश्न आहे, बट बघूया. सगळे जण चाललेत वाचवायला. आज फुल मजा आहे. व्हिडिओ आपली बघत राहा. भरपूर साऱ्या dahihandi तुम्हाला त्या व्हिडिओ माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर आपल्या इथं कल्पकभाई आहे. ए कल्पक दा इकडे. तर आपण व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करणार आहे, त्याच्यात थोडी मुलाखत. कल्पक भाई, काय म्हणजे आज गोविंदा आहे, तर काय तुमची माहिती सांगू शकता आपली?
काय बोलतो? आज गोविंदा स्पेशल आहे ना आपल्या गावात, फुल मजा आहे गाईस आणि फुल एन्जॉय आहे, बस एवढं.
मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, खूप मजा होणार आहे व्हिडिओमध्ये. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करा. थार दोडकुल्यामध्ये आलेले आहेत, तर हात लावलेला बघू शकताय. तर साईराज चढते वरती. पंकज सूरजने फोडलेली आहे, बघू शकताय पहिली हंडी मजगाव मधली सर्वात मोठी आहे. कासावरचा दादा आहे आणि तोच पहिला मला वाटतं आता इकडे नंबर मार आहे. ये फोडली दुसरी हंडी ना, पण आता यशस्वी होते का बघूया. पूर्ण यशस्वी झालेला आहे. पूर्ण हंडी फुटलेली आहे, बघू शकताय. तीन थराची हंडी. चौथी हंडी दोडकुल्यामधली फोडलेली आहे, बघू शकताय जयने. आणि पाऊस पण सुरुवात झालेली आहे पावसाला. पाऊस आलेला आहे. फोडली एक पहिला फोडलेली आहे मित्रांनो, दुसरी पण फोडत आहे, बघू शकताय. 6 थर आकाश चढलेला आहे, बघू शकताय. पारस चढत आहे, पारस फोडणार आहे हंडी आता. तुम्हाला मित्रांनो जगात अशा हांड्या भेटू शकत नाही. या एकाच गावात भरपूर हांडे होतात, पण तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहेत या व्हिडिओ माध्यमातून.
मस्त मस्त करून घे.
हा तिकडे तुम्हाला झूम करून दाखवते, लहान पोरगा चढत आहे, बघू शकता हांडीवर. आणि इकडे आपला विवेक पाटील हा देखील इथं दुसऱ्या थरावर आहे. साईराज
व्यवस्थित घे, तू जसा जसा हे करत घे.
कौशल आणि पारस हे देखील दोघ जण चढलेले आहेत. आता इथं हा
ह्याच्या पुढे पण बघूया. नारळाचा झाड बाजूला आहे, मस्तपैकी बघूया. नारळाचा पाणी पितात.
माझगाव मध्ये एक गाव आहे पण 17 हंडे आहेत, 17च्या वरती.
17 अंडे तर बघूया.
बघूया बघूया आता खालचा कसा आहे, पुढचा कुठं आहे ते.
ये, फोडली! होय! पूर्ण पब्लिक खुश.
खूप.
पारस मिटकर.
या ज्याने हांडी पहिले फोडले पडले.
ज्यांनी नामांकित नाव पहिल्यांदा इथं गाजत आहे पारस मिटकर. नामांकित दुसरी हंडी फोडत आहे. दोन हंडे त्याच झेलाने.
त्या झाल्याने.
ए, फोड! फुटली. दुसरी तिसरीला असेल असं मला वाटतं. अजून भरपूर हंड्या फोडायच्या आहेत. त्या काही इकडं वगैरे आहेत बघ. त्या इकडं आहेत, त्या पुढं आहेत. कुठली आहे? तर इकडं दुसरा थर लागलेला आहे. तिकडं साहिल हंडी फोडत आहे. अशीच आहे इकडं. वरच्या घरातली पोरं आहेत. एक नामांकित खेळ म्हणजे dahihandi आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे आपण. तर बघू शकता हांडी वर चढलेला आहे. आता थोड्या चला झाली हांडी फुटली. इकडं थर लागत आहेत. पुणेश भाई आहे. इकडे dahihandi चा कार्यक्रम चालू आहे. मोठा dahihandi चा कार्यक्रम म्हणजे शेवटचा. आणि इकडे बघू शकता कृष्ण, इकडे पण कार्यक्रम आहे. भरपूर पब्लिक आहे. आपल्या इथं कल्पक भाई आहेत. दोन तीन मुलाखत.
तर नमस्कार मित्रांनो, गोविंदाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तर आज आहे ना, आज गोविंदा स्पेशल आहे ना, दरवेळी सारखा क्राऊड बनलेला आहे. I hope की माझा आवाज येत असेल आणि हा गोविंदाचा आनंद घ्यायला सगळे गोविंदा पथक आलेले आहे, म्हणजे गोविंदा साहेब. बस
जय कृष्ण महाराज की.
तर तुम्हाला ही व्हिडिओ निनादची नक्की पहा पूर्णपणे, कारण या ब्लॉग.
एक नामांकित खेळ तो म्हणजे गोविंदा dahihandi चा असतो मित्रांनो. 2024 आजची डेट 27 आणि आता 6:30 वाजलेले आहेत. तर हा सांस्कृतिक कार्यक्रम इथं चालू झालेला आहे आपल्या मजगावमध्ये. परत म्हणजे मोठ्या dahihandi कार्यक्रम उत्सव 2024 या माध्यमातून आपल्याला मुरुड मजगाव या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम इथं बघायला भेटत आहे. तर भरपूर मंडळी आलेले आहेत.
तिकडनं तिकडनं आपला सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे असतो. तर इकडे बघू शकताय, छोटी छोटी पोरं वगैरे आहेत, भरपूर अशी महिला मंडळ. आणि आता म्हणजे दहीहंडी कधी हे फोडणार हे प्रेक्षक आपले पब्लिक वाट पाहत आहेत, आतुरतेने वाट पाहत आहेत का कोणतरी आज इथं दहीहंडी फोडणार आहे. तर मित्रांनो, I hope की कोणतरी इथं हंडी फोडणार आहे आज. सर्वात मोठी हंडी आहे इकडं आणि शेवटची आहे इकडची. इकडं दोन आहेत, इकडं एक आहे, हे आता सुरुवात केलं, तिकडं एक आहे. आपल्या इकडे गोविंदा सुद्धा बघण्याचा कार्यक्रम बघत आहेत. एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे ना, दरवर्षीप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम होतो ना, आणि हा मोठा कार्यक्रम आहे. तर आता इथे एन्जॉय करत आहेत आपण
सगळ्या प्रकारचे लोक आहेत, कोळी, आगरी, मुसलमान, भैया, सगळे लोक आहेत.
सगळे लोक. फायनली मित्रांनो, आता 3 थर लागलेले आहेत, चौथा थर लागत आहे. नामांकित खेळ आहे, त्यांची जर्नी खाली येत आहे.
आईलो गोविंदाला.
तर थर लागलेले आहेत. लवकरात लवकर हंडीचा कार्यक्रम इथं समाप्त होणार आहे. मजगाव शकताय हंडीचा कार्यक्रम एक नाद असतं आणि सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. बघू शकताय, त्याला आपण भेट देणार आहोत. नामांकन खेळाडू हंडी फोडायला दोन आहेत तिथं हंड्या, दुसरी हंडी फोडायला जाणार आहेत. तिकडची झालेली आहे, तिकडे पब्लिक खुश होत आहे. काबू कर भाई आपला सगळं नामांकित खेळ आहे 7 थरांचा. पब्लिक थोडी खुश आहे, एवढ्या वरती चढायचं आहे. बघू शकताय, पुन्हा एकदा तुम्हाला पब्लिक दाखवत आहेत किती आतुरतेने वाट पाहत आहेत या दही हंडीसाठी. इकडे एन्जॉय, ते बघा ते काका बघू शकता किती नाचत आहेत. आणि इथं अजून 2 हंड्या आहेत फोडायच्या शेवटच्या. आता हे लवकरच आता हंडी फुटणार आहे. नामांकित खेळ हंडी थोडा थोडा, अरे बापरे आली नाही थोडा.
जेवढी पण पब्लिक आहे ती खुश आहे. आता आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू. तर इकडं हांडी फोडत आहे. तर आता येण्याचा प्रश्न आहे, बट बघूया मित्रांनो, पाटामध्ये इथं थर लागते, कारण त्याला सुखरूपपणे काढण्याचा प्रयत्न आहे, कारण रस्सीवर एकटाच आहे. आला खाली.
नाही येणार. येणारच नाही.
पाऊस लागलेला आहे. हांडी खाली घेऊन आले. गोविंदा झाल्यावर पाहुण्याची मजा बघू शकता. इकडं दोडकुल्यातली सगळी मंडळी आहे, सगळं इकडं हाय करतात. ते अडकून राहिले, त्यांना काढा तिथनं. ते बघा चाललेत बघा काढायला. गोविंदा झाल्यावर पावायला जातात सगळे जण, चाललेत वाचवायला तिघांना. ए सायरस जा तिथे पहिला, त्याला जा काढ जा, तो गेला बघ वाहत. सायरस पण चालला.
लवल्या. हा बघा सागर भाई, बघा. ए सागर भाई, तिकडे जा जा जा, उडी मार. तो मायादा तिकडे चाललाय पागाला. ए मायादा, तांब भेटे का बघ लवकर. एक घेऊन जा गोविंदेला. तर मित्रांनो, फायनली गोविंदाची व्हिडिओ झालेली आहे. जेवढे पण हंड्या फोडलेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून दाखवलेले आहे. गोविंदा झाल्यावर पोहण्याची जी मजा असते ती सुद्धा या व्हिडिओमध्ये आहे. नक्की जाऊन व्हिडिओला भेट द्या. आणि मित्रांनो, असे छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत राहील. टाटा, बाय बाय तोपर्यंत.